गंध खाली का लावला? वरचा पुसला.
हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बड्यानं काय काय खायला आणलंय बघा. बघू काय आणलंय. अरे वा.
आईस केक आहे वाटतं.
केक घेऊन आलाय बघा बड्या.
आईस केक आहे, इच्छेनुसार. आईस केक आहे का?
अजून
आईस.
केक काय काका आल्यावर खायचं दिसतं. अरे मला हात लावायचं. <laughs> बघू.
खोलू का? खोलू का? ते ठेव दादा.
बघू ना, त्याचं ओपन नुसतं हे तर दाखव.
फर्स्ट लुक. ते खोल, थांब, खोलतो, थांब. दाखवते.
केक फ्रीज मध्ये ठेव त्या. हे काय पॅटीस समोसे आणलेत. अरे वा, आजी रुसली म्हणून आजीसाठी आणलेलं आहे. पण चुकलं काय म्हणणार नाही, सॉरी काय म्हणणार नाही आजीला.
मी खात नसते त्याचं.
नाही नाही, खाते खाते खाते. बरोबर आहे आजीला, आजीला बरोबर बरोबर. बयाचं खाणार नाही आणलेलं. हा कसं आहे बाया आता? झोपीत काय विचार करत होता काय मगाशी? हा, कशी म्हणते त्याची आई? बयाची आई कशी म्हणते आई?
नको बाई, मी खात नसते.
नाही नाही, असं नाही म्हणत, जरा वेगळी ऍक्टिंग.
नाही नाही.
हा?
बाई, मी खात नसते काय.
हात एक लावायचं त्यांच्या. बयाने पॅटीस एवढं छान आणलंय की नुसतं बघून तोंडाला पाणी सुटायचं काम आहे. स्वयंपाक काय बनवायला आज काय सुट्टी बहुतेक स्वयंपाकाला.
का हॉटेलला पार्टी मग भैया?
आणि खारी पण आणलेली आहे इथं गरम गरम मस्त. या तर चला चहा खारी खायला.
This is my cup.
This is my पेला.
नाही, दिस is your पेला.
द्या याच्यात खारी द्या बामणीनीला. असा वनवास.
नाही, उपवासावर उपवास आहे.
तर बघा मस्त असं चहा खारी खायला.
मी माझं
केक आणलाय ना लेकानी. आईस केक खाऊ वाटाल तुम्हाला. तुम्हाला म्हणले होते मी त्या दिवशी आणा म्हणून.
खाऊन पण एवढं मग हे ते मला म्हणले होते तुम्ही नाही.
हो, आता त्याच्यात कशाला भरायला लागली
त्याला पडायला
बरोबर.
खात नाही, खा दादा. त्यांना चालत नाही ते.
काय दादा?
चालत, ओनली चालत.
काय ठेवतोय मोठा पप्पांना.
कुणाला भरले दादा पाच घाल?
त्याने नाही होत काय, उलट कसा निसळतो.
कसे?
आणि फोटो काढते.
आधीच तर सर्दी झाली आणि ठसका मारा लागले. तिथं बी तर असंच गारज पाणी पिते, त्यामुळे.
आई ना.
जपडी मस्त.
काय म्हणायला लागले? केक लय मस्त आहे ना?
एक लई आणि गोड आहे.
खाल्लं का?
माझ्या नातानं आणला आई धोंडीबा पिशे.
यांनी म्हणजे ह्यांनी आणलंय. खावा तर की.
बनेलवर आहे तर काका दिसत.
नाही दिसत नाही. स्प्राईट प्या.
छान ग, छान छान ग, छान छान. अरे मस्त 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 मस्त, गोड आणि गोड.
शुगर आहे, खावा गोड. नातवानी दिले म्हणून. थम्सअप प्या जरा.
धोंडीबा पिशे.
जिंदाबाद. स्प्राईट प्या.
झाली की बस का?
स्प्राईट, स्प्राईट कोणी आणलंय?
हे अण्णासाहेब पिशे. आता शुगर वाढती बघा, आता शुगर वाढती.
दादा, पाणी दे.
गोड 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 चाललंय समज. केक गोड. आज ह्याचं नाव काय?
स्प्राईट.
पायरट गोड. आता आजीने प्याचच समज, खायचंच समज.